बघा, राज्याचं सरकार निवडणूक आयोगाचंही ऐकत नाही आणि सरकारने एक डीजी खुर्चीवर बसवला आणि एक डीजी वेटिंगवर बसवला. पोलीस विभागामध्ये अजूनही असंतोष आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुका पारदर्शक होणार नाही असं चित्र आहे आणि म्हणून तातडीनं दखल त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि रिटायर झालेल्या रश्मी शुक्लांना तातडीनं वेटिंगमधून बाहेर काढून त्यांना घरी पाठवलं पाहिजे, ही याचिकेतली भूमिका आहे.
रामटेकमध्ये जी घटना घडली, जे सुनील केदार बंडखोर उमेदवाराच्या प्रचाराला गेले, त्या सुनील केदारांवर कारवाईची मागणी होती, अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही आहे.
मी माहिती घेतलेली आहे. बघा, राज्याचं सरकार निवडणूक आयोगाचंही ऐकत नाही आणि सरकारने एक डीजी खुर्चीवर बसवला आणि एक डीजी वेटिंगवर बसवला. पोलीस विभागामध्ये अजूनही असंतोष आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुका पारदर्शक होणार नाही असं चित्र आहे आणि म्हणून तातडीनं दखल त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि रिटायर झालेल्या रश्मी शुक्लांना तातडीनं वेटिंगमधून बाहेर काढून त्यांना घरी पाठवलं पाहिजे, ही याचिकेतली भूमिका आहे.
रामटेकमध्ये जी घटना घडली, जे सुनील केदार बंडखोर उमेदवाराच्या प्रचाराला गेले, त्या सुनील केदारांवर कारवाईची मागणी होती, अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही आहे.
मी माहिती घेतलेली आहे.